नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या आनंदवली येथील महापालिका शाळेच्या विद्यार्थ्यांनी आज गंगापूरच्या जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबला भेट देत येथे वास्तव्यात असलेल्या आजी आजोबांशी गप्पा केल्या. दिवाळीच्या निमित्ताने शाळेला सुट्ट्या लागल्यानंतर ह्या विद्यार्थ्यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आनंदाश्रमामध्ये येऊन येथील आजोबांसोबत गप्पा करतानाच काही तास ह्या परिसरामध्ये वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. आनंदवली येथील महापालिका शाळेच्या उपक्रमशील शिक्षिका कुंदा बच्छाव यांनी आयोजित केलेल्या ह्या विद्यार्थ्यांच्या सहलीच्या निमित्ताने विद्यार्थी या ठिकाणी रमून गेले होते. या ठिकाणी असलेल्या वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सहभागी होतानाच ह्या विद्यार्थ्यांनी आजी आजोबांसोबत फराळाचा आनंदही घेतला. तसेच जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबतर्फे राबवण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार इंगळे यांच्याकडून जाणून घेतली. यावेळी संस्थेच्या वैद्यकीय संचालिका डॉक्टर उज्ज्वला निकम यांनीही येथील ज्येष्ठ नागरिकांसंदर्भातील वेगवेगळ्या ॲक उपक्रमांसंदर्भात ह्या विद्यार्थ्यांशी हितगुज साधले. कुंदा बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली आनंदवली येथील महापालिका शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. दरवर्षी वेगवेगळ्या आनंदाश्रमांमध्ये जाऊन येथील आजी आजोबांशी गप्पांसोबतच या विद्यार्थ्यांना संस्कारांची पिढी जाणून घेता यावी, येथील आजी आजोबांचा सहवास मिळावा ह्या उद्देशाने या सहलीचे आयोजन करण्यात आले होते. SCN NEWSसाठी प्रतिनिधी, नाशिक. धन्यवाद.
हॅपी दिवाळी. नाही तर जाऊ दे बाप्पा. हॅलो.
नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. समाजाप्रती देण्याची भावना असलेले अनेक जण आपल्या अवतीभोवती वावरत असतात. मात्र आपली ही जी देण्याची भावना आहे ही पुढे नेत असतानाच येणारी संस्कारांची पिढी जपण्यासाठी त्यांना नव्या पिढीमधली आव्हानं आणि संधी या विषयावर नेहमीच एक प्रयोग म्हणून पुढे नेणाऱ्या उपक्रमशील शिक्षिका आणि महापालिकेच्या आनंदवली शाळेतील रानपाखड्यांच्या बाई कुंदा बच्छाव आपल्यासोबत आहेत. दिवाळीचा आनंद एक दिवसासाठी का होईना, मात्र तो आजी आजोबांसोबत कसा घालवला पाहिजे आणि ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये पुढे जात असताना ही जी पिढी आहे, जी संस्कारांची पिढी पुढे जाते आहे, संस्कारक्षम समाज घडावा यासाठी ही सगळी व्यवस्था पुढे नेताना आज आपल्यासोबत ह्या आनंदवली शाळेतील चिमुकले आहेत की ज्यांना आज असं वाटलं की दिवाळीच्या निमित्ताने आपण आजीबाबांशी गप्पा कराव्यात, त्यांच्यासोबत काही वेळ का असेना तो घालवला पाहिजे. या संदर्भात आपण एक चिमुकल्यांशी बोलूया की त्यांना आज जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमामध्ये आल्यानंतर कसं वाटलं? तुझं नाव?
वैष्णवी.
कसं वाटलं आज?
एकदम मस्त. नाही का, आपले आई बाप आपल्याला एवढं मोठं करतात, मग मोठं होऊन तेच मुलं आई बापांना टाकून देतात. मग तुम्ही हे वृद्धाश्रम खोलून खूप चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. बर,
मला पण इथे येऊन खूप छान वाटलं, कारण की आजी बाबा पण आपल्याशी गप्पा मारतात त्यामुळं.
मला पण खूप छान वाटलं. मला पण इथे येऊन खूप छान वाटलं.
का बरं छान वाटलं?
की सगळं छानच होतं.
इथून जावंसं वाटतं का?
नाही.
नाही.
आजी बाबांसोबत काय काय खेळले तुम्ही?
कॅरम खेळलं.
अजून?
अजून चेस.
तसेच केलं.
वा वा वा.
मला खूप वा खूप छान वाटलं मी इथं आली म्हणून. मी आजी बाबांना भेटली आणि त्यांच्यासंग खेळली.
मला खूप छान वाटलं इथे येऊन, मी आजीबाबांसोबत खेळली.
मला खूप छान वाटलं इथं येऊन, का बरं की इथं आजीबाबांसाठी बनलेला आश्रम, वृद्धाश्रम, इथं हे आपले काका मामा त्यांची काळजी घेतात आणि आम्ही आज त्यांच्या संग दिवाळी साजरी करायला आलो होतो.
समाजासाठी देण्याची भावना असलेल्या अनेक समाज घटकांपैकी नाशिक शहरामध्ये अग्रक्रमाने नाव घेतलं जातं. ज्ञानार्जनाचं काम हे केवळ ज्ञानार्जनाचं काम नसून त्याच्या पलीकडे जाऊन समाजाप्रती असलेली बांधिलकी जपणाऱ्या, ज्यांना नेहमीच पुरस्कारांच्या पलीकडे जाऊन राम रानपाखरांची बाई म्हटलं जातं, अशा कुंदा बादशाह आपल्यासोबत आहेत. त्यांची
मला असं नेहमी वाटतं की माझा विद्यार्थी शिकला नाही, म्हणजे शिकला पाहिजे, परंतु तो शिकण्यापेक्षा घडला पाहिजे. पुस्तकी ज्ञान हे त्याला फक्त एक चांगल्या प्रकारची नोकरी देऊ शकतो, व्यवसाय देऊ शकतो, परंतु संस्कार कुठेतरी साठीच ही भविष्यातली ही जी पिढी आहे माझ्या हातातून जाते. दरवर्षी मी वृद्धाश्रमात विद्यार्थ्यांना घेऊन जाते दिवाळी साजरी करण्यासाठी, का की त्यांना ही कुठेतरी जाणीव व्हावी. आणि मी ह्या विद्यार्थ्यांना कोणाला काहीच सांगितलेलं नव्हतं आज, की फक्त आपल्याला आजीबाबांकडे जायचं आहे. त्याच्यातून त्यांनी बघून सांगितलं की आजीबाबांबरोबर आपण राहिलं पाहिजे. म्हणजे ही त्यांच्यामध्ये ही आज जाणीव झाली तर आमची दिवाळी साजरी झाली असं मला वाटतंय. तर मला खरंच खूप आनंद वाटला. आणि हे वृद्धाश्रम म्हणेल मी वेगळं आहे, आनंदाश्रम आहे हे, वृद्धाश्रम नाही आहे. कारण की खूप छान सगळ्या सोयी केलेल्या आहेत. आजीबाबांना इतकं छान करमतं इकडे, म्हणजे आम्हालाही जाऊ वाटत नाही खरोखर. मुलं रमली तर आजीबाबा नक्कीच रमत असतील. विजूभाऊ, खूप मोठं काम हाती घेतलेलं आहे तुम्ही. तुम्ही जीवनातला खरा आनंद शोधला, इतरांना आनंद देणं हाच मोठा आनंद आहे. आणि तुमच्याकडून हीच प्रेरणा आम्ही सुद्धा आज घेऊन जाऊ, आमचे लेकरं पण घेऊन जातील, हो की नाही?
हो.
हां, आपण पण असं भविष्यात आपल्या आजीबाबांची काळजी घ्या, तुमच्या घरच्यांची घ्या आणि बाहेरच्या आजीबाबांची सुद्धा काळजी घेऊ आम्ही पण. खूप खूप धन्यवाद भाऊ. सगळ्या स्टाफचाही मी खूप धन्यवाद मानेल. खूप प्रेम तुम्ही आम्हाला इतकं दिलं की आजीबाबांना किती देत असणार. धन्यवाद आणि तुमच्या पुढील प्रवासासाठी खूप.
आहे संस्कारांची ही बळकट करत असताना त्यांनाही असं वाटत असतं की ह्या समाजासाठी आपण काहीतरी करावं. अनेकदा आपल्या बोलण्यातनं असा एक विषय येतो की वृद्धाश्रमांची संख्या कमी व्हावी. मला असं वाटतं की वृद्धाश्रमांची संख्या कमी होत असतानाच कुठेतरी त्याला एक नवीन एक अध्याय सुरू झालेला आहे, आनंदाश्रम किंवा रिटायर होम. कारण घरामध्ये बोलण्यासाठी कोणीही नसतं, परंतु अशा परिस्थितीमध्ये कोणीतरी आपल्या अवतीभोवती बोलणारं असावं. खूप ठिकाणी आपण केअरटेकर नेमतो, पण केअरटेकरकडून खूप वेळा फसवणूक होते. पण तो केअरटेकर त्या ताकदीने त्या आजीबाबांशी बोलेल का? मात्र याचा जर विचार केला तर याचा उत्तर म्हणून नकाराच पुढे येतो. परंतु अशी जी येणारी पिढी आहे की शाळांचे विद्यार्थी आहेत, हे कुठल्या तरी आजीबाबांना भेटण्यासाठी जातात, तो जो त्या भागातला माहोल असतो, आपण जो म्हणूया ते वातावरण, ते वातावरण जिवंत ठेवण्याचं काम हे विद्यार्थी करत असतात. आणि एक जी पिढी आहे, एक पिढी संस्कारांच्या निमित्ताने जगामध्ये येते आहे आणि एक दुसरी जी पिढी आहे ती संस्कारांची सावली घेऊन ती पुढे जाते आहे. या दोघांमधला जर दुवा असेल तर मला असं वाटतं की अशी आनंदाश्रम.